भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्त दिनांक सोळा रोजी लोहारा शहरात मोठ्या उत्साहात डॉल्बीच्या तालात मोठ्या जल्लोषात भीमगर्जना देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य अशी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे आझाद चौक, जगदंबा चौकात या मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीदरम्यान डॉल्बीच्या ठेक्यावर तरुणांनी जल्लोष साजरा केला. यावेळी लहान चिमुकल्यांनी देखील लेझिमच्या तालावर बहारदार नृत्य सादर केले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील कार्यक्रमाला शोभून आणली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सदर मिरवणूक यशस्वी करत शांततेत पार पाडली. या प्रसंगी रहदारीला अडथळा होऊ नये व मिरवणूक शांततेत पार पाडावे यासाठी पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला होता. मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रीतम शिंदेसह आदींनी मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या मिरवणुकीदरम्यान महिला व नागरिक तसेच भीमप्रेमी तरुण मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.